दिलेला आहे आणि हा लोकशाहीचा निर्णय, लोकशाहीच्या प्रमाणे शिंदेसाहेब काम करतायत, त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यामुळेच हा ऐतिहासिक असा विजय झालेला आहे. निश्चितपणे आम्हा सर्वांना त्याचा खूप खास अभिमान आहे आणि आनंद झालेला आहे आणि तो आनंद आज इथे डोंबिवली शहर शाखेमध्ये साजरा केला जात आहे.
आता पुढची रणनीती, भूमिका काय आहे आणि कशा पद्धतीचं पुढचं काम चालणार आहे?
शिंदे साहेब विरोधकांच्या बाबतीमध्ये नेहमीच म्हणत असतात की मी कामाने कामाने उत्तर देणार. विरोधकांच्या विरोधाला किंवा विरोध जी काही टीका करतात त्याला उत्तर देण्यापेक्षा कामातून उत्तर देतात आणि त्यांचं कामकाज लोकमान्य झालेलं आहे आणि निश्चितपणे यापुढेही ते सातत्याने काम चालू राहील. शिंदे साहेबांचं मुख्यमंत्री पद जावं म्हणून अनेकांनी देव पाण्यामध्ये बुडवून ठेवलेले होते, त्यांच्या दात त्यांच्या घशामध्ये गेलेले होते.
पक्षप्रमुख म्हणून आता एकनाथ शिंदे साहेब.
13 तारखेला येणार, त्याचा कार्यक्रम अजून निश्चित झालेला नाही. तो कार्यक्रम निश्चित झाल्यानंतर तो कार्यक्रम भव्य दिव्य असा असेल आणि कोण आलं त्याच्या दसपट गर्दी शिंदे साहेबांच्या बरोबर असणार. की म्हणायचं लोकशाहीप्रमाणे काम झालं नाही, हे नेहमीचं बोलणं आहे. त्याच्यामुळे जो काही अध्यक्षांनी निर्णय दिलेला आहे, यापूर्वी कोर्टाने निर्णय दिलेले, निवडणूक विभागाने निर्णय दिलेले, ते लोकशाहीप्रमाणेच दिलेले.
शिवाजी महाराज की जय! शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहब आगे बढ़ो.
हमसे जो टकराएगा,
मिट्टी में मिल जाएगा.
हृदय सम्राट.
साहब आगे बढ़ो, तुम्हारे साथ.